दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. तुम्हाला माहिती आहे का धनत्रयोदशी का साजरी केली जाते, काय आहे त्या मागची कथा आणि धनत्रयोदशीची पूजा कशी करायची? चला तर मग सांगते सगळं सविस्तर. नमस्कार, Mee_Vaishnavi माझ्या या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच तेराव्या दिवशी धनत्रयोदशी साजरी केली जाते. धर्मग्रंथानुसार धनत्रयोदशीचा हा सण अकाली मृत्यूच्या भीतीतून मुक्त होण्यासाठी मृत्यूची देवता यमराजाला प्रार्थना करण्याचा दिवस आहे. याशिवाय धनाची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची पूजा करण्याची परंपराही प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. याशिवाय आयुर्वेदाचे संस्थापक भगवान धन्वंतरी यांच्या जन्मामुळे वैद्य समाजात धनत्रयोदशी ही धन्वंतरी जयंती म्हणून साजरी केली जाते. धनत्रयोदशी या सणामागे मनोवेधक कथा आहेत. त्यापूर्वी सांगते आज सकाळी दिवसभरात मी काय केलं. सकाळीच आईने या गोधनाची तुळशीजवळ स्थापना केली. गेटजवळ दोन्ही बाजूला सुद्धा स्थापना केली. ज्यांच्याकडे गायी असतात ते एका बाजूने दोन, दुसऱ्या बाजूने तीन असे पाच गोधन ठेवतात. या गोधनावर रांगोळी काढून त्यावर असा दिवा ठेवला जातो. खरं तर माझ्या गावाकडे वसुबारस साजरी न करता धनत्रयोदशीलाच दिवाळीचा पहिला दिवस समजला जातो. या दिवशी सकाळी उठून अशी गोधनाची स्थापना केली जाते आणि दिवाळीच्या प्रत्येक दिवशी त्यावर नवं गोमय लावून त्यांची उंची वाढवली जाते, ज्याचं विसर्जन दिवाळीच्या पाडव्याला केलं जातं आणि ह्याच पाडव्याला गोवर्धन पूजाही केली जाते. तुम्हालाही हेच वाटतंय ना की हे गाय गोधन म्हणजेच गोवर्धन पर्वताची पूजा आहे? या प्रश्नाचं उत्तर मी नक्कीच शोधून काढेन. त्यानंतर लाल आणि सोनेरी रंगांनी हे लहानसे मडके आणि दिवे रंगून ठेवले. सायंकाळ होताच सर्वप्रथम मी यमदीपदान केलं, कारण त्याचा मुहूर्त सायंकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिट ते सात वाजून चार मिनिट असा होता आणि पूजेचा मुहूर्त सात वाजून पंधरा मिनिट ते रात्री आठ वाजून एकोणवीस मिनिट असा होता. यमदीपदान का केलं जातं त्यामागची कथा अशी आहे की कथित भविष्यवाणीप्रमाणे हेमा राजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो. आपल्या पुत्राने जीवनाची सर्व सुखे उपभोगावीत म्हणून राजा आणि राणी त्याचे लग्न करतात. लग्नानंतर चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा दिवस असतो. या रात्री त्याची पत्नी त्यास झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहऱ्या ठेवल्या जातात. महालाचे प्रवेशद्वारही असेच सोन्या चांदीने भरून रोखले जाते. सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो. वेगवेगळी गाणी व गोष्टी सांगून पत्नी त्याला जागे ठेवते. जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपतात. या कारणास्तव यम आपल्या जगात यमलोकात परततो. अशा प्रकारे राजकुमाराचे प्राण वाचतात अशी आख्यायिका आहे. म्हणूनच या दिवसास यमदीपदान असेही म्हणतात. यमराज हे दक्षिण दिशेचे स्वामी असल्याने या दिवशी सायंकाळी घराच्या दक्षिण दिशेस चार दिशांनी असलेला चार वातींचा एक दिवा लावतात किंवा एक वात लावून त्या वातीचं टोक दक्षिण दिशेला करतात. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करतात. याने अपमृत्यू टळतो असा समज आहे. आज तेरस म्हणजेच त्रयोदशी असल्याने तेरा दिवे लावण्याची रीत आहे. त्यासाठी मी हे तेरा दिवे लावून घेतले, जे मी गोधनावर, खिडकीत, दारात ठेवले. ही बघा आज आई आणि मी काढलेली रांगोळी.
धनत्रयोदशीबद्दल अजून एक दंतकथा आहे. ती म्हणजे जेव्हा असुरांबरोबर इंद्रदेव यांनी महर्षी दुर्वास यांच्या शाप निवारणाकरिता समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून चौदा रत्ने निघाली. त्यापैकी एक म्हणजे वैद्यराज धन्वंतरी होत. धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन बाहेर आले होते. धन्वंतरी हे वैद्यराज असून त्यांच्या हातातील कमंडलू हा अमृताने भरलेला असतो अशी कल्पना आहे. भागवत पुराण या ग्रंथात विष्णू अवतारांपैकी हा एक अवतार मानला गेला आहे. यांच्या कृपेमुळे वेगवेगळ्या औषधी देवांना मिळाल्या, त्यामुळे त्यांना देवांचा वैद्य म्हणून ओळखले जाते. म्हणून धन्वंतरींची या दिवशी पूजा केली जाते. धनु म्हणजे धन्व म्हणजेच शल्य आणि अंत म्हणजे शेवट. शल्याचा किंवा शारीरिक दुःखांचा नाश करणारे असे त्यांना संबोधले जाते. ते आयुर्वेदातील शल्यतंत्राचे जनक आहेत असे म्हटले जाते. ही देवता चतुर्भुज असून त्यांच्या हातात क्रमशः शंख, चक्र, अमृताचा कलश आणि जळू असतो. आता वेळ आली आहे पूजा मांडण्याची. चला तर मग सांगते कशी केली मी आजची पूजा. सर्वप्रथम रांगोळी काढून घेतली. त्यावर चौरंग पाट ठेवला. त्यावर आधीच वस्त्र अंथरलेलं होतं. एका बाजूला तांदूळ ठेवून त्यावर हळद कुंकू वाहून दिवा ठेवला. दिव्याची ज्योत पेटवल्यानंतर घटस्थापनेसाठी तांदूळ ठेवून त्यावर हळद कुंकू वाहिले. तांब्याच्या कलशाला धागा बांधून आणि भोवताल पाच वेळा कुंकू लावून त्यात जल ठेवून तांदूळावर ठेवलं. कलशात हळद कुंकू अक्षदा वाहून विड्याचे पाच पान ठेवले. त्यावर नारळ ठेवून हळद कुंकू अक्षदा वाहिल्या. कलश स्थापनेनंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांचा जलाने अभिषेक केला. नंतर विड्याचे पान ठेवून त्यावर तांदूळ ठेवून हळद कुंकू अक्षदा वाहून बाप्पांची स्थापना केली आणि त्यांना वस्त्रमाळ घातली. आज धनाची देवता माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. गणपती बाप्पाप्रमाणेच लक्ष्मी मातांची पूजा केली. माझ्या घरी कुबेर यांची मूर्ती नसल्याने सुपारीची स्थापना केली. धन्वंतरींच्या मूर्तीचा अभिषेक करून त्यांची स्थापना करून वस्त्रमाळ घातली. सर्व देवांना हळद कुंकू अक्षदा फुलं वाहिली. आज देवापुढे धनधान्य ठेवतात, त्यामुळे मी गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मूग, तूर ही धान्य ठेवली. तसेच मध, तूप, तेल, हळद, कडुनिंब, कोरफड आणि तुळसही ठेवली. भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे संस्थापक आहेत. आयुर्वेदात कफशमनासाठी मध, पित्तशमनासाठी तूप आणि वातशमनासाठी तेल उत्तम सांगितले आहेत. तसेच हळद ही अत्यंत गुणकारी असून त्यातील जंतुनाशक गुणधर्मामुळे भारतात प्राचीन काळापासून हळदीचा वापर विविध औषधांमध्ये केला जातो. कडुनिंब रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्वचा निरोगी ठेवते आणि पचन सुधारते. तुळस सर्दी खोकल्यापासून आराम देते, त्वचा आणि डोळ्यांचे आरोग्य सुधारते. कोरफड त्वचेच्या समस्या जसे की भाजणे, जखमा यासाठी खूप उपयुक्त ठरते. पचनासाठी, रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठीही उपयोग होतो. यानंतर परत रांगोळी काढून लहान पाट ठेवला, ज्यावर माझ्या अभ्यासातली सुश्रुत संहिता ठेवली. तिला हळद कुंकू अक्षदा फुलं वाहिली. आज प्रसादात कडुनिंब आणि साखर वाटली जाते. कडुनिंब कडू असला तरी तो आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतो. कडुनिंबात अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लामेटरी गुण असतात. कडुनिंब रक्त शुद्ध ठेवते. याचे सेवन केल्याने पुरळ, खाज येणं या समस्या टाळण्यास मदत होते. ब्लड शुगर, ब्लड प्रेशर आणि लिव्हरचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. खडीसाखरेची चव गोड असते. तिच्या सेवनानं खोकल्यापासून आराम मिळतो, इम्युनिटी मजबूत होते, पचनक्रिया चांगली राहते. हे एक नॅचरल माउथ फ्रेशनरप्रमाणे काम करते. या प्रसादासोबतच ठेवली होती सोनपापडी.
त्यानंतर घरातील सर्वांनी मिळून आरती केली. ही होती माझी धनत्रयोदशी आणि भगवान धन्वंतरी जयंतीची पूजा. आरोग्य आणि समृद्धीचं हे सुंदर मिलन साजरं करताना खूप छान वाटलं. कोणत्याही सणाची मजा तेव्हा येते जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत साजरा करता. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.